मित्रांनो, बॉलिवूडमधल्या नेपोटिझमवरती आपल्या देशामध्ये भरपूर चर्चा होती. यामध्ये डिबेट शो होतात. बॉलिवूडमध्ये नेपोटिझम कसं खराब आहे, या नेपोटिझममुळं नवीन लोकांना कशी संधी मिळत नाही, याच्यावरती आपल्या देशामध्ये तासन तास चर्चा होती. पण ज्या गोष्टीमुळं आपलं भविष्य आणि वर्तमान ज्या गोष्टीवरती अवलंबून आहे ते म्हणजे politics आणि राजकारण. त्या राजकारणामधल्या असलेल्या घराणेशाहीबद्दल, त्या राजकारणामध्ये असलेल्या नेपोटिझमबद्दल कुणीही बोलत नाही. 70 वर्षाच्या भारताच्या इतिहासामध्ये भारताची सत्ता ठराविक 50-60 कुटुंबाकडेच राहिलेली आहे. यामध्ये समाजवादी पार्टी असेल, RJD असेल, DMK असेल, Maharashtra त इकडे शिवसेना असेल, TDP असेल किंवा तृणमूल काँग्रेस असेल, सर्व पॉलिटिकल पार्टीमध्ये घराणेशाही आहे. आणि स्वतःला पार्टी विथ डिफरन्स म्हणून घेणारी भारतीय जनता पार्टी, घराणेशाहीच्या राजकारणाला कडकडून विरोध करणारी भारतीय जनता पार्टी मित्रांनो, ही सुद्धा या घराणेशाहीला अपवाद नाही आहे. आणि ह्याच घराणेशाहीमुळं भारतीय जनता पार्टी कर्नाटकमध्ये भाजपमध्ये दुफळी माजली. त्याचं झालं असं की कर्नाटकमधले भारतीय जनता पार्टीचे नेते basagwda patil yatnal यांनी भारतीय जनता पार्टीचे कर्नाटकचे नेतृत्व bs yaduurapaap यांच्यावरती टीका केली. त्यांचं असं म्हणणं होतं की bs yaduurapaap हे कर्नाटकमधल्या भारतीय जनता पार्टीला प्रायव्हेट प्रॉपर्टी समजतात आणि स्वतःच्या मर्जीप्रमाणे पक्ष कर्नाटकमध्ये चालवतात. एवढं बसवगोंडा रत्नाप्पा बोलल्याच्या नंतर त्यांना थेट भारतीय जनता पार्टीमधून निष्कासित करण्यात आलं. मित्रांनो, हे बसवगोंडा पाटील जे यत्नाळ आहेत हे भारतीय जनता पार्टीचे कडवट शिपाई, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रभाव असलेले अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्या एरापासून कर्नाटकमध्ये हिंदुत्वाचं राजकारण करणारे हे basagwda patil yatnal, त्यांना थेट पार्टी बाहेर काढलं. कर्नाटकमध्ये जर तुम्ही बघितलं तर जे यत्नाळ बोलले त्यामध्ये वस्तुस्थिती आहे ती खरं आहे. कर्नाटकमध्ये जे कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री bs yaduurapaap आहेत हे भारतीय जनता पार्टीचे पार्लमेंटरी बोर्डाचे सदस्य. त्यांचे थोरले चिरंजीव जे BY Raghavendra आहे हे शिमोगा लोकसभा मतदारसंघामधून खासदार आहेत आणि ह्या bs yaduurapaap यांचे धाकले चिरंजीव ते म्हणजे by vijandar हे भारतीय जनता पार्टीचे कर्नाटकचे प्रदेशाध्यक्ष आणि 2023 पासून विधान परिषदेवरती आमदार आहेत. म्हणजे ज्या भाजपने घराणेशाहीच्या राजकारणाचा कडकडून विरोध केला, जी भाजप काँग्रेस पार्टीला घराणेशाहीच्या राजकारणामधून घेरत असते, ज्या भाजपने डायनॅस्टिक politics चा विरोध केलेला आहे, ती भाजप कर्नाटकमध्ये तेच करते.
Bs Yediyurappa कर्नाटकमध्ये भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते. त्यांनी भारतीय जनता पार्टी कर्नाटकच्या गावागावापर्यंत पोहोचवली, सगळं मान्य. पण त्यांनीसुद्धा या घराणेशाहीच्या राजकारणापासून स्वतःला ते अलिप्त ठेवू शकले नाही. त्यांची दोन्ही मुलं भाजपमध्ये महत्त्वाच्या पदावर आहेत. एक खासदार, एक आमदार, प्रदेशाध्यक्ष आहेत. आणि दुसरीकडे भारतीय जनता पार्टी दुसऱ्या पॉलिटिकल पार्ट्यांवरती टीका करते की घराणेशाहीचं, डायनॅस्टिक politics चं, घराणेशाहीच्या राजकारणाचं. ज्या भाजपने घराणेशाहीचं राजकारण आम्ही संपवणार आहे, घराणेशाहीचं राजकारणाचं भारतीय जनता पार्टी कडकडून विरोध करते, लोकशाही मूल्यांचं भारतीय जनता पार्टी नेहमी समर्थन करते, पण त्याच भारतीय जनता पार्टीमधला एक ज्येष्ठ नेता कर्नाटकमधला basagwda patil yatnal यांनी ज्यावेळेस लोकशाहीमध्ये राहून आपल्या पार्टीच्या विरोधामधल्या या घराणेशाहीच्याबद्दल बोललं तर त्यांना पार्टीमधून बाहेर काढण्यात आलं. मित्रांनो, आपल्या देशामध्ये मगाशी मी जसं सांगितल्याप्रमाणे बॉलिवूडमधल्या नेपोटिझमबद्दल सगळे बोलतात. बॉलिवूडमधलं नेपोटिझम, एखादा पिक्चर येईल, चांगला असेल तर चालेल, नाही तर पडेल, है ना. असे किती स्टार किड आपण बघितलेले आहेत की एक दोन पिक्चर चालले, नंतर घरी बसले. पण या politics मधल्या असलेल्या डायनॅस्टीमध्ये, या politics मध्ये असलेल्या नेपोटिझमकडे आपलं लक्ष जात नाही. या देशामध्ये मित्रांनो 60 ते 70 परिवारांकडे या देशाचा कारभार राहिला आहे. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि कच्छपासून कामरूपपर्यंत या देशाचं राजकारण हे पॉलिटिकल डायनेस्टीवरच चालले. काश्मीरमध्ये फारुख अब्दुल्ला असेल, त्यानंतर मेहबूबा मुफ्ती असेल, बिहारमध्ये लालू फॅमिली असेल, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी, अभिषेक बॅनर्जी असतील, उडीसामध्ये नवीन पटनायक, त्यांचे वडील बिजू पटनायकसुद्धा मुख्यमंत्री होते. आंध्र प्रदेशमध्ये TDP असेल किंवा YSR Congress असेल, तमिळनाडूमध्ये DMK असेल, या सर्व पॉलिटिकल पार्ट्या, Maharashtra मध्ये शिवसेना असेल, त्यानंतर मित्रांनो राजस्थानमध्ये काँग्रेस पार्टीमधली घराणेशाही असेल, म्हणजे तुम्ही एक राज्य घ्या, पंजाबमधले अकाली politics असेल, हे सगळीकडं घराणेशाहीचं राजकारण. ग्राउंडवरती काम करणारा कॅपेबल कार्यकर्ता तो ह्या घराणेशाहीच्या राजकारणामुळं मित्रांनो हा कुठंतरी बाजूला पडतो. आणि ज्याची लायकी नसताना, ज्याची कुवत नसताना तो फक्त माझा बाप मुख्यमंत्री होता किंवा माझा आजोबा प्रधानमंत्री होता म्हणून मला त्या खुर्चीवरती बसायचं आहे, हे पॉलिटिकल डायनेस्टी म्हणजे ही राजकीय घराणेशाही ही आपल्या देशासाठी घातक आहे. आज या देशामध्ये मित्रांनो तुम्हाला जर एखादी चांगली नोकरी पाहिजे असेल तर तुम्हाला MBA कमीत कमी तुम्हाला ग्रॅज्युएशन तरी करावं लागतं, तेव्हा तुम्हाला 15-20 हजाराची नोकरी भेटते. आज आपल्या देशामध्ये बिहारसारख्या राज्याचा मुख्यमंत्री हा 9वी फेल माणूस होतो, उपमुख्यमंत्री 9वी फेल माणूस होतो उपमुख्यमंत्री. का तर त्याचा बाप त्याचा या राज्याचा मुख्यमंत्री राहिला आहे आणि त्याच्या बापाचे 80 आमदार निवडून आलेत म्हणून. मित्रांनो, राजकीय घराणेशाही ही आपल्या देशाच्या लोकशाहीसाठी आणि आपल्या भवितव्यासाठी ही एक घातक गोष्ट आहे. प्रत्येक पॉलिटिकल पार्टी यामध्ये आहे. प्रत्येक पॉलिटिकल पार्टी म्हणजे भाजप, जी भाजप स्वतःला पार्टी विथ डिफरन्स म्हणून घेते, त्या भाजपमध्ये कर्नाटकमध्ये घराणेशाहीमुळं दुफळी माजायची वेळ आलेली आहे की basagwda patil yatnal एका ज्येष्ठ नेत्याला पार्टीने बाहेर काढले, फक्त त्यांनी येडियुरप्पा यांच्या डायनॅस्टिक politics वरती टीका केली. एक पद एक परिवार एक पद हे भारतीय जनता पार्टीचं सूत्र त्यांनी काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत राबवलं, पण कर्नाटकमध्ये येडियुरप्पा फॅमिलीसमोर ते राबवलं नाही. येडियुरप्पा स्वतः पार्लमेंटरी बोर्डाचे सदस्य, अनेक वर्ष मुख्यमंत्री, मोठा मुलगा शिमोग्यामधून खासदार, बारका मुलगा विजयेंद्र विधान परिषदेवरती आमदार, प्लस भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष. आणि ह्या गोष्टीवरती यत्नाळ साहेब बोलले तर त्यांना पार्टीने बाहेरचा रस्ता दाखवला. त्यामुळं नैतिकतेच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी जे डिमक्या डिमक्या मुडवते, पार्टी विथ डिफरन्स आहे. आमच्या घरामध्ये, आमच्या पार्टीमध्ये घराणेशाहीला थारा नाही आहे. मित्रांनो, हे बोलण्याचा भाजपला अधिकार नाही. आणि तुम्ही बॉलिवूडवरती स्टार किड, नेपोटिझम याच्यावरती तुम्ही बोलत असताना ज्या गोष्टीमुळं तुमच्या भविष्य आणि वर्तमानावर ज्याचा परिणाम होतो ते म्हणजे politics. त्याच्यावरती त्या politics मध्ये असलेल्या घराणेशाहीबद्दल लोकांच्या तोंडातून शब्द फुटत नाही. या पॉलिटिकल पार्ट्यांना सगळ्यांना संविधान आहे, पण एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असल्यासारखं पिढ्यानपिढ्या जो पार्टीचा अध्यक्ष होतो तो त्यांच्याच कुटुंबातला होतो. सामान्य कार्यकर्त्यांनी फक्त शतरंजा उचलायचे असतो.